हाय सगळ्यांना, शुभ सकाळ आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, सकाळ झाली, मस्तपैकी फ्रेश झालो. आज तुम्हाला 2 दिवसातनं मी दिसत असेल, तर मी 2 दिवस घरी नव्हतो. तर चाललेलं बाहेर काम होतं, बाहेर गेलतो. तर आज कोण चपाती करते माझ्यासाठी स्पेशल, एक माझं स्वीट गर्ल तुम्हाला धावतो बघा. मग तुम्हाला चुकून वाटन की माही माझ्यासाठी चपाती करते, पण माही माझ्या आधी खाया बसली असून द्या, ती नाही करत माझ्यासाठी चपाती. तर माझ्यासाठी माझी sweet girl, sweet sweet girl Anushka मस्तपैकी चपात्या भाजते आणि स्वयंपाक शिकते आहे ना. तुला येतं का? काय काय येतं करायला?
कालवण वगैरे येतं.
कालवण वगैरे नाही, तसं नाही, व्यवस्थित नीट.
बरं.
वांग्याची भाजी येते म्हणा, बटाटे येतं.
हां, बेसन येतं.
त्या दिवशी बेसन कोणी केलं पप्पाला?
डाळ कांदा. मीच केलं.
तूच केलं वय?
शेवग्याची शेंग.
शेवग्याची शेंग, अरे वा वा वा. ठीक आहे, ह्याच्यात आता सध्या शेवग्याची शेंग आहे आणि अश्विनी इकडे चपात्या लाटून देते आणि तिकडं अश्विनी अनुष्का ही करते, काय करते, चपाती भाजते. म्हणजे कसं स्वयंपाक लय फास्ट होतो. आणि इकडं आमची चिऊ पोट भरून खाते साखरेची चपाती मस्तपैकी छान छान. चिवून मी नुसतं खायच्या कामाचं आहे का नाही? अय अय आहे का नाही? हा रुसली काय?
ते मला काल काय म्हणले माहिती का?
काय
म्हणले आपण काय पप्पाला घरातनं बाहेर काढले काय?
होय अनुष्का, काय म्हणली?
आपण काय पप्पांना घराबाहेर काढलंय का?
म्हणजे असं पण आहे का? 2 दिवस पप्पा नाही आला तर पप्पाला घरातनं बाहेर काढलंय का? देवा, कशाला बाहेरनं तुम्ही मला घरातनं बाहेर काढताय?
आम्ही पण तेच म्हणतो.
आ उलट मला घरातनं बाहेर नाही बाबा कोण काढायची, बा त्याला कामाचा माणूस आहे, राहून दे. जोपर्यंत होतंय तोवर कशाला कोण घरातनं बाहेर काढतंय? होय अश्विनी?
हो.
हा
काम आहे तर.
तुम्हीच काढचाल आम्हाला घराबाहेर.
कोण मी?
आम्ही थोडी.
तसं असतं घर बाळांनो, तुमचंच घर आहे. आहे का नाही? 1 नंबरला चिऊचं, 2 नंबरला माई अनुष्काचं, 3 नंबरला अश्विनीचं, मग माझं घर आहे, है ना?
हम्म.
तर असं नाही, मस्तपैकी स्वयंपाक चाललाय.
गॅस संपला.
काय संपलं?
गॅस संपला.
बरं संपू दे गॅस, बघू संध्याकाळपर्यंत आणायचा प्रयत्न करेल. चूल आहे बाहेर, आजचा स्वयंपाक संध्याकाळी चुलीवर कर. हम्म?
का आता? खिडकी
खिडकी लावा बरं. नाही संपलाय, तिकडचा बंद पडला.
देवा देवा.
संपणार आता उलट बरं झालं संपला.
देवा देवा, आता कसं व्हायचं? आता कसं काय करायचं? आता कसं काय? माझा तर पगार पण नाही. ऐ, आता काय करायचं? कशी खाता चुलीवर स्वयंपाक करायचं तू? आणि बरं राहून दे, मी नाही जेवण जात बाहेर.
का? नाही जेवण तुमच्या पुढे चपात्या भाजल्या ते.
काहीतरी खाईल. राहून दे, आता कुठं बाहेर करते मी, काहीतरी खाईल बाहेर.
करते की चपात्या मी आम्हाला.
राहून दे, चल या गोष्टी.
हो.
हा.
जेवून जा नाही तर हो का?
राहून दे. राहून दे, राहून दे, काहीतरी खाईन बाहेर, मेसला जेवीन. आणि पोरी घरी असतात, आता कुठं आपत्ती बाहेर.
अहो, करते की मी बाहेर तिथं.
नाही, राहू दे, काव पेटवायची, राहू दे आता.
करते ना.
राहू दे म्हणून मी कुठे काय म्हणतोय तुला? संपला संपला, त्यात काय असतं? हा, हे व्हायचो आहे का नाही? काय त्याला असतं? असू दे, असू दे, नका काळजी करू, नाही तुला काय म्हणत.
म्हणजे काय काय म्हणायला काय मी केले?
<laughs> नाही, राहू दे, माझा मी काय करेन. काय होतं मित्रांनो, आता अचानक गॅस संपला चालू मध्ये, त्याच्यात ती तरी काय करणार?
हा. तुमच्या पुढे चपात्या भाजले, जेवा.
राहू दे तू.
जेवण करून जा.
आज अनुष्का घरी, तू पण घरी आज.
हा, मग आम्हाला बाकीची कोणी खायची, आम्ही करतो की चपात्या. आम्ही काय लगेच जेवायचे वेळ.
आम्ही करतो बाहेरचं बाहेर.
राहू दे पण. मी खाय बसलो म्हणजे दोन तीन चपात्याचा मुर्दा पाडेन.
बस भाजल्यात तुम्हाला, बसा.
त्यापेक्षा राहू दे.
हा. नाही ग, चांगलं आहे.
चला, या गोष्टीवर बाय मित्रांनो. हे तर व्हिडिओ टॉप करतो आणि मी निघतो. तर चिव बाय बाय. चल, गॅस दे काढून, मी नेतो आता.
तर आता जा मावशीच्या इकडे चपात्या लाटाय.
हम्म.
हं?
चल.
दोन पाच सहा आहेत ते लाटून घेतो. इकडे ह्यांचं चाललंय जेवण. चिवाचा पण डबा भरला इकडे, चिवाचा डबा भरला इकडे, ह्यांचं जेवण चाललंय. काय काय झालं?
शंखा तू शंखातानी पण बोलू का? काय झालं? जातो जेवण आता म्हणजे जावा जेवण तसं असतं का? तुम्ही जेवलेलं न दावलं तर मग पुन्हा म्हणते की नवरा किती कामाचा, नवरा किती भारी, बायकोला म्हणतो की <coughs> काय म्हणणार होता काय, राहू दे, मी बाहेर मी मेसला जेवतो.
<laughs> जेवणच नाही. आम्ही उपाशी लावला. राहू द्या.
पण नाही बाबा, तू जेवूनच जा आणि मला व्हिडिओ मध्ये जाऊ दे.
<laughs> असं नाही काय तेव्हा.
<laughs> असंच आहे म्हणून मला जेवायलाच घातलं हिने. नाही म्हणली, जेवूनच जा. तसं असतं का म्हणली कुठं? हा, एवढं पण नका माझ्यावर प्रेम करू म्हणली. देवा म्हणलं, ह्याला प्रेम म्हणतात का? ह्याला प्रेम नाही म्हणत अश्विनी.
तुझी आपदा नको, मला वाटतं कुठं बाहेर लगेच लगेच स्वयंपाक करणार.
बाहेर नाही, चल आता चुलीला सरपाना नेईन, मी जाणार तिकडं. आत्यांनी चूल पेटवलेली असेल तिथं पाच सहा चपात्या लाटून आणणार.
बरं, ये करून आता पुण्याला काय म्हणतात लगे हाय रेशमा, लगेच चालले त्यांच्या उरावर.
नाही.
वाईट वाटतं कमेंट केलं होतं माणसांनी. कसं होतं?
काय नसतं, कसं असतं, किती कमेंट केलं तरी आपली माणसं.
सगळं असून सगळं असून वाटतं नसल्यासारखं. तुम्ही कसं होतं, दोनच घास खायला जाता, पण मी एवढी मेहनत केलेलं दुहीला मिळतं ग.
पण ते नाही, बऱ्याच जणांना वाटतं आपण तिकडं जे असतो, पण असतं वाट लय जणांना नाही वाटत, थोड्याच जणांना वाटतं.
असं तसं नसतं, तसं नसतं. पण मी एवढे दिवस रात्र कष्ट केलेलं, मेहनत केलेले, ती दुहीला मिळते, वाया जाते. म्हणून ह्या गोष्टी मला वाईट वाटतं.
कमेंट असतात, लय नाही लक्ष द्यायचं. मग सोडून द्यायचं का त्यांना, जायचं नाही का तिकडं?
तसं नाही, पण खाऊ नका काय तुम्ही, तुम्हाला काय कमी पडतंय सांगा, मी आणून देतो, असं माझं म्हणणं आहे.
अहो नसतं लक्ष द्यायचं, कमेंटवर लक्ष द्यायचं असतं का? कमेंटवर लक्ष.
ये की काय आहे इकडं,
काय
लय गाडीवाला झाला तू, ये.
<laughs> बाप्पू आलाय.
एक रोज एक जण मला न्यायला इथं गाडी नाही ती, लय भारी वाटतं.
काळजी तुझी.
रेशमा वहिनीची गाडी दिली, रेशमा वहिनीला कुठे, दादाची दादाला फोर व्हीलर दिली. जाने के लिए एक आदमी, आने के लिए एक आदमी. नाही का?
झालं का?
आपण सगळ्याशी चांगलं वागले, आपल्याला पण लोक साथ देतात का नाही?
आज बाप्पू आलाय न्यायला, होय का नाही?
हा, तेवढं आहे.
फोन करूच तर आला नाही ह्याला मला.
मग काय, उरक की मग जाऊ.
झालं, चहा करते छानपैकी.
नाही, नको, आता जेवण केले.
पैकी अरे कधी संध्याकाळी पर.
मग बाकी काय मावशी, बाकी काय चाललंय?
हा बाकी काय नाही बाबा, निवांत आहे. <laughs> चाललंय बरं चाललंय, सगळ्याच्या आशीर्वादाने मस्त चाललंय.
मग काय,
तेव्हा खा की तेवढी. तुमच्यासारख्या गड्या माणसाला दोन चपात्या लय आहेत का? त्यातली एवढी रिटर्न दिली आहे.
तू तू म्हणलं मी जेवण करतो, मग म्हणलं हे म्हणले करा जेवण.
चला तर चहा बनवते त्याला छानपैकी. आता एवढं न्यायला आलाय, बारामतीला सोडायचं नाही म्हणलं
गॅरंटी झाली.
तर पेंटर येतील त्यांना परत
गॅरंटी नसते म्हणजे ना, मी दुकानावर कधी जातो कधी नाही ते माझ्या मला माहिती.
चहा बनवायचा. पण कसा बनवायचा चहा?
प्रॉब्लेम असा आहे, यात्रेचा ब्रेकडाऊनचा फोन आला.
होय हो.
तिकडे बघती.
हा काय
काय नाही,
काय म्हणते?
चहा बनवायचा आहे.
राम दे आता.
नाही बनवते की, तिकडून आणते बनवून लगेच पळत.
कुठं बनवतो? आणि 2 मिनिटं ते लय दिवसात.
गप्पा मारा तर.